नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण स्कॉलरशिपचा अभ्यासक्रम सुरू करणार आहोत. अभ्यासक्रमासाठी आपण नवनीतचे हे पुस्तक वापरणार आहोत. या पुस्तकातील सर्व स्वाध्याय आपण स्पष्टीकरणासह सोडविणार आहोत आणि अभ्यासक्रमासाठी आपण मराठी माध्यमचा वापर करणार आहोत. तर आज आपण स्वाध्याय 1.1 पहिल्याच धड्यातील स्वाध्याय क्रमांक 1.1 सोडविणार आहोत. त्यातील पहिलाच प्रश्न आपण बोर्डवर जशाच तसा लिहून घेतलेला आहे. येथे आपल्याला एक संख्या दिलेली आहे आणि या संख्येतील 8 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे हे काढायचं आहे. स्थानिक किंमत, अंकाची स्थानिक किंमत म्हणजे काय हे आपण आता इथे समजावून घेऊ, म्हणजे हा प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करता येईल. स्थानिक किंमत सपोज 762 हा नंबर असेल तर हा नंबर एकक स्थानी आहे, हा दशक स्थानी आहे आणि हा शतक स्थानी आहे. या दोनची स्थानिक किंमत किती आहे? याला एकक स्थानी असल्यामुळे 1ने मल्टिप्लाय करणार, दशक स्थानी असल्यामुळे आपण 10ने मल्टिप्लाय करणार आणि शतक स्थानी असल्यामुळे आपण 100ने मल्टिप्लाय करणार. मग 2 × 1 काय होईल? 2 होईल. 6 × 10 काय होईल? 60 होईल. 7 × 100 म्हणजे किती होतील? 700. तर आता 7 म्हणजे 7 या अंकाची स्थानिक किंमत किती आहे? ही आहे. 6 या अंकाची स्थानिक किंमत किती आहे? 60 आहे. आणि 2 या अंकाची स्थानिक किंमत किती? 2 आहे. आपण म्हणतो ना 762, 762 याचा अर्थ काय? 700 प्लस 60 आणि प्लस 2 म्हणजे याची किंमत किती आहे? 60 आहे. याची किंमत किती आहे? 2 आहे. आणि याची किंमत किती आहे? 700. म्हणून आपण कसं म्हणतो 762 म्हणजे 760 आणि 2. आता 3714, 3714. तर यामध्ये 4ची स्थानिक किंमत किती आहे? एकक स्थानी अंक आहे म्हणजे 1ने आपण याला गुणाकार करणार. 1ची दशक स्थानी आहे म्हणजे याला 10ने गुणाकार करणार. शतक स्थानी आहे 7 नंबर म्हणून आपण त्याला 100ने मल्टिप्लाय करणार. आणि 3 हा नंबर सहस्त्रस्थानी आहे त्यामुळे आपण त्याला 1000ने मल्टिप्लाय करणार. 1 1 0 वाढत जाईल. तर याची स्थानिक किंमत किती येईल? 1 × 10 म्हणजे 10 होईल. याची किंमत किती? 7 × 100 गुणाकार म्हणजे काय होईल? 700. याची किती होईल? 3000. म्हणजे आपण कसं रीडिंग करतो 3714 म्हणजे याची किंमत किती आहे? 3000. याची किंमत किती आहे? 700. 14, 14 म्हणजे किती? याची 10 आणि याची 4. याप्रमाणे आता आपल्याला काय नंबर दिलेला आहे? या नंबरमधील 8 हे अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक काढायचा आहे. 8 आपल्याला दोनदा आहेत, या संख्येमध्ये 8 हा नंबर 2 वेळेस आहे. मग याची स्थानिक किंमत काढू आणि याची स्थानिक किंमत काढू आणि फरक म्हणजे त्यांची वजाबाकी घेऊ आपण. तर आता नंबर कसा आहे आपला? 380068 हा नंबर असा आहे आपला. तर आपल्याला काय करायचं आहे? याची किंमत काढायची ह्या स्थानिक याची आणि याची पण काढायची. हा एकक स्थानी आहे म्हणजे याला 1ने मल्टिप्लाय होईल. हा दशक स्थानी, हा शतक स्थानी, हा सहस्त्रस्थानी आणि हा किती आहे? दशसहस्त्र म्हणजे 10,000ने याला मल्टिप्लाय करावं लागेल, बरोबर आहे.
याला 10ने मल्टिप्लाय, याला 100ने, याला 1000ने आणि याला 10,000ने, म्हणजे याची किंमत किती होईल? 8 इंटू 10,000 म्हणजे काय होईल? 80,000. याची किंमत किती होईल? 8 इंटू 1 म्हणजे याची किंमत 8 होईल. म्हणजे हे याची किंमत झाली आपली 80,000 आणि याची किंमत स्थानिक किंमत किती आहे? 8. या 8ची स्थानिक किंमत किती झाली? 80,000 आणि या 8ची स्थानिक किंमत झालेली 8. आपल्याला काय विचारलं आहे? फरक विचारला आहे. मग 80,000मधून 8 गेले, 80,000 यामधून आपल्याला 8 मायनस करायचे आहेत, मायनस 8, तर आन्सर काय येईल? 29997 हे आन्सर येईल पहा. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे, 79,992 हे उत्तर येईल आपलं. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला ही संख्या विस्तारित रूपात लिहायची. विस्तारित रूपात लिहायची म्हणजे कसं लिहायची पहा. समजा 252 हा नंबर आपल्याकडे आहे, तर याची स्थानिक किंमत किती होईल? याला 1ने मल्टिप्लाय करणार, हा दशक स्थानीय म्हणून याला 10ने गुणाकार करणार, हा शतक स्थानीय म्हणून याला 100ने आपण गुणाकार करणार, बरोबर आहे. प्रत्येकाला गुणाकार केलं तर याचं विस्तारित रूप कसं होईल? 2 गुणिले 100 अधिक 5 गुणिले 10 आणि अधिक 2 गुणिले 1, हे याचं विस्तारित रूप होईल. तसं आपल्याला या नंबरचं लिहायचं आहे. इथं 3च नंबर होते, परंतु इथे 6 नंबर आहेत. प्रोसेस तीच राहील. नंबर आपला याप्रमाणे आहे, बरोबर आहे. हा एकक स्थानी आहे, याला 1ने मल्टिप्लाय करणार, हा दशक स्थानी आहे, याला 10ने, याला 100ने, 1 1 0 वाढत राहायचा. येथे काय होईल? 4 0 होतील, येथे 5 0 होतील, बरोबर आहे. सगळ्यांचा गुणाकार घ्यावा लागेल आपल्याला, सगळ्याचा गुणाकार. याप्रमाणे आता विस्तारित रूप लिहायचं आहे, म्हणजे कसं होईल? 7 गुणिले 1 लाख प्लस 6 गुणिले 1000, 6 गुणिले 1000 प्लस 0 गुणिले 1000, 0 गुणिले 1000 प्लस 9 गुणिले 100, 9 गुणिले 100 प्लस 5 गुणिले 10, 5 गुणिले 10 आणि प्लस 4 गुणिले 1, प्लस 4 गुणिले 1.
10,000, 6 गुणिले 10,000.
पहा, हे होईल आपलं विस्तारित रूप. हे सर्व सॉल्व केलं तर नंबर आपला हाच येईल. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे आपलं. नेक्स्ट, येथे मित्रांनो 94,534 या संख्येत उजवीकडील 4ची स्थानिक किंमत, उजवीकडील 4 म्हणजे आपल्या हाताच्या उजव्या साईडला हा 4, याची स्थानिक किंमत डावीकडील 4च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? डावीकडील 4 म्हणजे हा तर उजवीकडील 4ची स्थानिक किंमत म्हणजे याची किंमत याच्या किती पट आहे, तर आपल्याला काय करावं लागेल, दोघांची स्थानिक किंमत काढावी लागेल आणि नंतर किती पट आहे म्हणजे काय करायचं, डिवाइड करायचं. आता आपण काय करू, नंबर दिलेला आहे 94,534, तर आपण काय करू, प्रत्येकाची स्थानिक किंमत काढू. हा एकक स्थानी आहे, 1ने मल्टिप्लाय होईल, हा दशक स्थानी आहे, हा 10ने गुणाकार होईल, हा शतक स्थानी आहे म्हणून याला 100ने, हा सहस्त्रस्थानी आहे म्हणून याला 1000ने गुणाकार करू, याला 10,000ने आपण गुणाकार करू. तर आपल्याला याची स्थानिक किंमत किती होईल, हा उजवीकडील नंबरची स्थानिक किंमत किती आहे, 4 × 1 म्हणजे 4, आणि डावीकडील 4 × 1000, 4 × 1000 म्हणजे काय होईल, 4000, बरोबर आहे. आता आपण उजवीकडील 4ची स्थानिक किंमत काढलेली आहे आणि डावीकडील 4ची पण स्थानिक किंमत काढलेली आहे आपण, बरोबर आहे. आपल्याला पट विचारलेली आहे म्हणजे उजवीकडील 4ची स्थानिक किंमत, उजवीकडील 4ची स्थानिक किंमत डावीकडील किती, तर आपण काय करणार, याला भागाकार करणार, जे आन्सर येईल ते आपलं सोल्युशन राहील. 4 1 4 म्हणजे काटाकाटी केली तर हे काय राहील, 1000, म्हणजे वर काहीच नाही म्हणजे 1 आणि इथे 1000, हे येईल आपलं उत्तर. पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो हे दोन ब्रॅकेट दिले आपल्याला आणि हे 84,527 या संख्येतील अनुक्रमे सहस्त्र व दशक स्थानचे अंक आहेत. तर P व Qच्या किमती आपल्याला कोणत्या आहेत ते काढायचं आहे. नंबर कोणता दिलेला आहे, 84,527. तर यामध्ये एकक स्थानचा अंक हा आहे, हा एकक आहे, बरोबर आहे. हा कोणता आहे, दशक आहे, हा शतक स्थानचा अंक आहे आणि हा सहस्त्रस्थानचा अंक आहे, सहस्त्र. तर आपल्याला काय दिलेलं आहे, सहस्त्रस्थानचा अंक कोणता दिलेला आहे, 3 + 2p, म्हणजे 3 + 2p हा दिलेला आहे आपल्याला. आणि दशक स्थानचा अंक कोणता दिलेला आहे, 5 + 3q. दशक स्थानचा अंक हा आहे आपला, हा किती दिलेला आहे आपल्याला, 5 + 3q हा अंक दिलेला आहे. तर आपल्याला P आणि Qच्या किमती काढायच्यात. मग आपण काय करू, दशक स्थानचा अंक 2 आहे आणि आपल्याला हा दिलेला आहे, म्हणजे आपण 2ची व्हॅल्यू आपण कशाबरोबर घेणार, 5 + 3q बरोबर, बरोबर आहे. यावरून Qची व्हॅल्यू काढता येईल आपल्याला. इक्वेशन तयार झालेलं आहे म्हणजे समीकरण तयार झालेलं आहे. 3q equal to काय होईल, हे 2 हे 5 या साईडला मायनस होतील, देअरफॉर 3q equal to म्हणजे काय होईल, -3 होतील. यावरून Qची व्हॅल्यू येईल आपल्याला, Qची व्हॅल्यू -3 upon 3 equal to -1, म्हणजे Qची व्हॅल्यू येईल आपल्याला -1. आता Pची व्हॅल्यू काढायची आपल्याला. Pसाठी काय करणार आपण, सहस्त्रस्थानचा अंक कोणता आहे, 4, म्हणजे 4ची व्हॅल्यू आपण कशाबरोबर इक्वल दाखवणार, 3 + 2p, म्हणजे 3 Plus 2p equal to 4. यावरून पीची व्हॅल्यू काढता येईल आपल्याला. 2p equal to 4, हे 3 या साईडला मायनसमध्ये जातील. देअरफॉर 2p equal to चारातून 3 गेले 1 राहील, बरोबर आहे. देअरफॉर पी इक्वल टू काय होईल? 1/2, हे 2 इकडे भागाकारात जातील. 1/2, 1/2 म्हणजे काय? 0.5, 0.5. 1चे हाफ म्हणजे किती? अर्धा, अर्धा म्हणजे काय? 0.5. म्हणजे पीची व्हॅल्यू किती आली आपल्याला? पीची आली 0.5 आणि क्यूची किती आली? -1, -1. या दोन व्हॅल्यू आले आपल्याला. तर ऑप्शन नंबर म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. 0.5 पीची व्हॅल्यू येईल आपली आणि क्यूची व्हॅल्यू -1 येईल. तर आपल्याला पी आणि क्यू हे सिक्वेन्सनं विचारले, पी व क्यू म्हणजे पीची व्ही येईल आणि क्यूची -1 येईल. मित्रांनो, या संख्येमध्ये 4 या अंकाची स्थानिक किंमत 2 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता 4ची स्थानिक किंमत किती होईल? तर 4 या नंबरची स्थानिक किंमत काय होईल? हा नंबर शतक स्थानी आहे, एकक दशक शतक, म्हणजे याला आपण 100ने गुणाकार करणार, म्हणजे काय होईल? 400, बरोबर आहे. म्हणजे 4ची स्थानिक किंमत किती झाली? 400. आणि 2ची स्थानिक किंमत किती आहे? एकक स्थानी आहे, म्हणजे 1ने गुणाकार करणार, म्हणजे 2ची स्थानिक किंमत किती आहे? 2 आहे. तर 4 या अंकाची स्थानिक किंमत 400 आणि 2 या अंकाची स्थानिक किंमत किती आहे? 2. आपण फक्त भागाकार घ्यायचा, पट विचारली की भागाकार घ्यायचा. जी सुरुवातीला संख्या आहे ती आधी आणि जी नंतर येईल तिनं नंतर आपण डिवाईड करायचं. तर हे उत्तर काय येईल? 200, बरोबर आहे. 400ला 2ने भागितले तर उत्तर येईल 200, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो ही 5 अंकी संख्या या 5 अंकी संख्ये बरोबर आहे, तर याची किंमत काय आहे आपल्याला काढायची. तर याची व्हॅल्यू काय आहे? येथे पहा, ही संख्या काय दिली आपल्याला? 78, ब्रॅकेट दिला आहे 4 + 5a आणि नंतर 32 दिलेत. आणि ही संख्या काय दिली? 78 932. ही संख्या या संख्येबरोबर आहे, म्हणजे काय? येथे 7 आहे, येथे 7 आहे, येथे 8 आहे, येथे 8 आहे, म्हणजे येथे 78 आहेत, येथे 78, येथे 32 आहेत, येथे 32 आहेत, परंतु येथे 9 आहे. तर येथे काय नंबर दिला आहे? इथे ब्रॅकेट दिला आहे, म्हणजे 9 ऐवजी काय दिला आहे? ब्रॅकेट दिला आहे. मग आपण आपल्याला याची व्हॅल्यू विचारली, आपण काय करू? 4 + 5a हा ब्रॅकेट इक्वल टू 9 करू आपण, म्हणजे काय होईल? 5a हे समीकरण सोडवता येईल, इक्वल टू 9, हे 4 या साईडला आले तर मायनस होतील. देअरफॉर 5a equal to 9मधून 4 गेले 5 राहील. आता याची किंमत यावरून काढता येईल, 5 भागिले 5 होईल, बरोबर आहे. 5 या साईडला गेले भागाकारात जातील, 5 भागिले 5 म्हणजे काय येईल? 5 1 5, म्हणजे उत्तर काय येईल? 1.
पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे, पर्याय क्रमांक 2. नेक्स्ट तो प्रश्न खूप मोठा आहे, बोर्डवर काही लिहिलेलं नाही आहे, तुम्ही पुस्तकात पाहून घ्या. येथे आपल्याला 0 8 9 7 2 व 5 हे आपल्याला 6 नंबर दिलेले आहेत, 1 2 3 4 5 6. परंतु आपल्याला कंडिशन काय दिली, कोणताही अंक एकदाच वापरून तयार झालेल्या 5 अंकी लहानात लहान संख्येतील, म्हणजे ह्या 6 नंबरपैकी आपल्याला काय करायचं आहे, लहानात लहान 5 अंकी संख्या करायची. नंबर दिले 6, परंतु आपल्याला लहानात लहान 5 अंकी संख्या करायची. आता नंबरची सिक्वेन्स कशी आहे, सगळ्यात लहान कोणता येथे 0, नंतर काय आहे 2, नंतर लहान त्यापेक्षा मोठा कोणता आहे 5, नंतर मोठा कोणता आहे 7, नंतर 8 आणि नंतर 9. आता आपण चढत्या क्रमाने लिहिलेलं आहे, परंतु आपल्याला 5 अंकी संख्या काढायची लहानात लहान. त्यासाठी काय करायचं, 0 सोडून द्यायचा, 0 व्यतिरिक्त लहान कोणती आहे येथे 2 आहे, 2 आधी लिहायचे आणि 0 नंतर घ्यायचे आणि बाकी मग उरलेल्या चढत्या क्रमाने लिहायच्या 5 7 आणि 8, म्हणजे 9 याच्यामध्ये येणारच नाही. म्हणजे हा नंबर होईल आपला काय होईल, 5 अंकी लहानात लहान. लक्षात आलं? म्हणजे लहानात लहान नंबर कोणता येईल आपला 20,578. आता आपण 5 अंकी लहानात लहान नंबर काढलेला आहे. तर आता विचारलं काय आपल्याला, लहान संख्येतील 5 अंकी लहान संख्येतील दशकस्थानी असलेल्या अंकाच्या स्थानिक किमतीतून. आता ही आपली 5 अंकी लहानात लहान संख्या झालेली आहे, यातील दशकस्थानी असलेल्या अंकाच्या स्थानिक किंमत, याची स्थानिक किंमत म्हणजे 7ची स्थानिक किंमत किती होईल, दशकस्थानी आहे म्हणजे याला आपण 10ने मल्टिप्लाय करणार, म्हणजे याची किंमत काय होईल दशकस्थानची, 7ची स्थानिक किंमत येईल 70, बरोबर आहे, 70 येईल. तर स्थानिक किमतीतून त्याच अंकाची दर्शनी किंमत, त्याच अंकाची दर्शनी किंमत म्हणजे आपल्याला येथे दिसायला काय दिसते 7, म्हणजे 7 आपण काय करणार याच्यातून वजा करणार. दर्शनी किंमत वजा केल्यास वजाबाकी किती येईल, 70मधून 7 गेले तर काय राहील 63, म्हणजे 63 आपला आन्सर बरोबर येईल. तर पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, पर्याय क्रमांक 1. समजले मित्रांनो, धन्यवाद. पुढचा स्वाध्याय पाहण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.